नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव ईश्वरीच्या विचारांमध्ये खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. त्याला ईश्वरी आणि त्याच्यामधलं आत्ताचं बोलणं आठवत असतं की जेव्हा काहीतरी कारण काढून अर्णवने ईश्वरीला कॉल केला, पण मात्र अर्णव तिच्याबरोबर तेव्हासुद्धा नीट बोललाच नाही. अर्णव आता स्वतःशीच विचार करत म्हणतो की मिस इंदोरला काहीच फरक नाही पडला. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे आकाश येतो आणि अर्णवला म्हणतो की दादा, हे समर कलेक्शनचे कॅटलॉग तुला दाखवायचे होते. पण अर्णव तर शांतच असतो आणि तो आकाशला म्हणतो की ठेव तिथे, मी बघेन नंतर. आकाश मीटिंगबद्दल पुढे बोलू लागतो तर अर्णव त्याला म्हणतो की आकाश, मला थोडासा टाईम हवाय, मी प्रेझेंटेशन रेडी करतोय. मग आता आकाशला समजले असतं की अर्णव नेमकं कसला विचार करतोय. आकाश आता म्हणू लागतो की दादा, तू प्रेझेंटेशनचा विचार नाही करत आहे, सकाळपासनं तू रेस्टलेस वाटतोय, जा घरी आणि आराम कर. याच्यावरती आता अर्णव लगेच मोठ्याने ओरडत आकाशला म्हणतो की मी आजारी नाहीये, काहीही झालेलं नाहीये, I am all right, me fine आहे. अर्णवच्या या बोलण्याने आकाश त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागतो. ईश्वरी नसल्यामुळे फक्त अर्णवची चिडचिड होत असते. आकाश इकडे सांगू लागतो की दादा शांत हो, मी जस्ट तुला विचारलं, तू चिडू नकोस. आकाश आता सांगू लागतो, हे बघ दादा, मला ऑनेस्टली जे वाटतंय ते मी तुला बोललो, तू ॲक्सेप्ट कर किंवा नको करूस. आकाश म्हणू लागतो, दादा माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. आकाश पुढे बोलणार तेवढ्यात लगेच अर्णव म्हणतो की हे बघ आकाश, मला तुझ्या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाहीये. आणि पुढे आकाश बोलतो, दादा तुला माझा प्रश्न सुद्धा माहिती आहे की मी विचारणार काय. दादा तू माझ्या प्रश्नाचं उत्तर का देत नाहीयेस, तू ईश्वरीला मिस करतोयस का? याच्यावरती अर्णव लगेच आश्चर्याने पाहू लागतो. आकाश विचारतो, फक्त हो की नाही सांग. अर्णव आता लगेच म्हणतो, मी का मिस करेल तिला? याचं उत्तर काय एवढं डिफिकल्ट नाहीये. अर्णव आता मागे पाहतो तर अर्णवला टेबल खाली ईश्वरी दिसायला लागते. अर्णव लगेच तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागतो. आता इकडे ईश्वरी सुद्धा बोलू लागते की सर बोला ना, द्या ना प्रश्नाचं उत्तर. अर्णव आता ईश्वरीच्या बाजूला खाली बसतो. आकाश तर आश्चर्याने फक्त अर्णवकडे पाहत असतो. ईश्वरी म्हणू लागते, सतत तुम्ही माझ्यावरती ओरडत असता, मी काहीही काम केलं, कसंही काम केलं तरीसुद्धा ते तुम्हाला आवडत नाही, सारखे सारखे माझ्यावरती वैतागलेले असता आणि तरीसुद्धा मला मिस करताय का? अर्णव तर फक्त आश्चर्याने ईश्वरीकडे पाहत असतो. आणि इकडे अर्णवचं नेमकं काय चाललंय हे आकाशला समजत नाही. ईश्वरी आता म्हणू लागते की सर आपल्यामध्ये साधी मैत्रीसुद्धा असू नाही शकत, कारण तुम्ही उत्तर ध्रुव आहात आणि मी दक्षिण. सर आपल्या नात्याची नेमकं खासियत काय माहिती आहे का तुम्हाला? भांडण, भांडण आणि फक्त जोरदार भांडण. भांडण जर हे नात्याला नाव देता आलं असतं ना तर आपल्या नात्याला हेच नाव फिक्स बसलं असतं. बरोबर बोलले ना सर मी? अर्णव फक्त शांतपणे ईश्वरीचं ते बोलणं ऐकत असतो आणि अर्णवचं नेमकं काय चाललंय हे आकाशला तर काहीच कळत नसतं. आणि मग त्याच्यानंतर अर्णव पुढे बोलणार तेवढ्यात लगेच आकाश विचारतो की दादा टेबलाखाली असं काय बघतोय? अर्णव सांगतो, अरे ही मिस इंदोर.
आकाशसुद्धा खाली टेबलाच्या वाकतो आणि बघू लागतो की कोण आहे, पण मात्र तिथे कोणीच नसतं. आकाश परत विचारतो की कोण आहे, तर मग अर्णव सांगू लागतो हे काय इथे, पण मात्र ईश्वरी तेवढ्यात गायब झालेली असते. अर्णव तर आता फक्त शांत झालेला असतो. आता याच्या पुढे त्याला नेमकं काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं. म्हणजे त्याला ईश्वरीचे भाससुद्धा होत असतात आणि ईश्वरी त्याला बोलताना सुद्धा दिसत असते. आकाश इकडे म्हणू लागतो, दादा हे सगळं काय माहिती का? पण मात्र अर्णव लगेच म्हणतो की आकाश प्लीज शांत हो, या टॉपिकवरती मला पुढे काहीच बोलायचं नाहीये आणि संपलाय हा टॉपिक, क्लिअर झालाय. मग आता याच्यानंतर आकाश लगेच विचारतो, दादा तू ईश्वरीला मिस करतोयस? आकाशच्या या बोलण्यानंतर अर्णव त्याच्याकडे डोळे मोठे करत बघतो. म्हणजे आकाश आता घाबरतो आणि लगेच तिकडनं निघून जातो. आणि मग अर्णव सुद्धा लगेच स्वतःशीच म्हणतो, आमच्यामध्ये फक्त भांडण एवढं एकच रिलेशन असू शकतं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे राकेश शांतपणे बसलेला असतो. दरवाजा उघडा असतो म्हणून ईश्वरी येते. राकेशला आतमध्ये येण्याची परमिशन मागते. तर ईश्वरी आतमध्ये आल्यानंतर राकेशला म्हणते, राकेशजी फक्त मी एवढंच म्हणायला आले होते की तुम्हाला जर वेळ असेल तर आपण शलाकाजींच्या नवऱ्याला शोधायला सुरू करायचं का, कारण की सध्या मला वेळ ना म्हणून म्हणाले. याच्यावरती राकेश सुद्धा म्हणतो की हो शोधूयात ना, ठीक आहे शोधूयात आपण त्यांना. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी राकेशला म्हणू लागते की राकेशजी का माहिती नाही पण शलाकाजींचं असं अचानक निघून झालं मला जरा वेगळंच वाटतंय. राकेश आता लगेच आश्चर्याने विचारतो असं का वाटतंय? तर मग ईश्वरी सांगते कारण इथून गेल्या तेवढाच, परत त्यांनी मला कॉल किंवा मेसेज काही केलंच नाही. राकेश लगेच डोक्याला हात मारून घेतो, कारण या शलाकाची डेड बॉडीची विल्हेवाट लावायच्या नादामध्ये शलाकाच्या मोबाईलवरनं ईश्वरीला मेसेज करायचा हे राकेश विसरूनच गेलेला असतो. मग आता पुढे लगेच राकेश ईश्वरीला म्हणू लागतो, अहो ईश्वरीजी टेन्शन नका घेऊ, करतील त्या मेसेज तुम्हाला, त्यांच्या मोबाईलला रेंज नसेल, इथे आपण त्यांच्या नवऱ्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचूच ना. त्याच्यानंतर राकेश विचारू लागतो, बरं मला एक सांगा, तुम्ही अशी अचानक नोकरी कशी काय सोडली? ईश्वरी सांगू लागते, सोडली मी नोकरी आणि तसंही मला फार दिवस नोकरी करायचीच नव्हती. राकेश पुढे विचारतो, डायरेक्ट नोकरी करायची की इंदोरला जायचं? ईश्वरी सांगू लागते, अजून तसं काही ठरलेलं नाहीये, आई येते उद्या, बघूयात आई काय म्हणतीये. राकेश लगेच म्हणतो, अरे वा मस्तच ना. राकेश विचारतो, त्या अशा काय मध्येच येत आहेत? ईश्वरी सांगू लागते, तसं काही खास कारण नाहीये, पण मला आणि नमुताईला आईची खूप आठवण येत होती. बाबाला काय त्यांच्या कामामुळे जमत नाहीये, पण आत्याने आईला आग्रह करून इथे बोलून घेतलंय. राकेश विचारतो, कधीपर्यंत येणार आहे आई? ईश्वरी सांगते, संध्याकाळपर्यंत पोहोचेल, त्या लक्झरी बसेस आहेत ना त्या स्टॉपवरती थांबतात. ईश्वरीने आयता उयता राकेशच्या हातामध्ये चान्स दिलेला असतो. म्हणजे राकेश आता लगेच तिच्या आईला आणायला जाईल आणि तिथे सुद्धा ईश्वरीच्या आईला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करेल. राकेश सांगत असतो, बरं ठीक आहे मी जाईल त्यांना आणायला. मग ईश्वरी म्हणू लागते, नाही नाही नको, मी जाईल आणायला. राकेश सांगत असतो, ईश्वरीजी असं कसं, तुम्ही इथे त्यांच्या स्वागताची तयारी करा, मी जाऊन आणतो त्यांना, आणि तसंही मी ओळखतोच ना त्यांना, त्याच्यामुळे जातो मी. आता इकडे ईश्वरी म्हणू लागते की नाही मी जाते ना आणायला.
राकेश आता म्हणू लागतो की नाही ईश्वरीजी मी जातो, पण तुम्ही मला काही परकं समजता का? आता राकेश लगेच इथे इमोशनल ब्लॅकमेल करू लागतो. नाही ना समजत तुम्ही मला परकं, मग जाऊ द्या ना त्यांना मला आणायला. राकेशच्या बोलण्यापुढे ईश्वरीला सुद्धा काहीच बोलता येत नाही आणि ईश्वरी सांगते की बरं ठीक आहे, जा तुम्ही आणायला. आणि ईश्वरी गुड नाईट बोलून लगेच तिकडं निघून जाऊ लागते. राकेश लगेच आता स्वतःशीच म्हणतो, अरे वा, माझ्या भावी सासूबाई येत आहेत, म्हणजे गोष्टी हळूहळू पुढे सरकतात राकेशजी, हे तर खूपच बढिया काम झालं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव त्याच्या ऑफिसमध्ये असतो आणि अर्णव आता कॉलवरती बोलत असतो आणि ओरडत सांगत असतो की काहीही करा पण आपल्या समर कलेक्शनचं नाव धूपछाव नसेलच. याचं कारण म्हणजे अर्णवने धूपछाव हे नाव ईश्वरीच्या रिलेटेड ठेवलेलं असतं. ईश्वरी नसल्यामुळे अर्णवची मनस्थिती काही ठीक नाहीये आणि अर्णव फक्त ईश्वरीच्या विचारांमध्ये पॅनिक होत असतो. तेवढ्यात लगेच तिथे लावण्या येते आणि लावण्या लगेच अर्णवला विचारते की आज तू थोडासा स्ट्रेसलेस वाटतोयस आणि लावण्या अर्णवला कॉफी आणून देते. मग आता हे सगळं पाहता अर्णव लगेच ओरडत विचारतो की पिऊन कॉफी आणून देऊ शकला असता मला, तू का माझ्यासाठी कॉफी घेऊन आलीस? तुला कामं कमी पडतायत का? अजून कामं देऊ का? आणि जर तुला पिऊनचीच कामं करायची असेल तर आजपासनं पिऊनची सगळी कामं तूच करायची, कळलं का तुला? लावण्या तर फक्त आश्चर्याने अर्णवकडे पाहत असते. अर्णव नको तिथे फक्त चिडचिड करत असतो. आता लावण्य अर्णवच्या जवळ येते आणि त्याला सांगू लागते, मी फक्त तुझी कलिग नाहीये, ऑन that की आपल्यामध्ये काहीतरी पर्सनल रिलेशन आहे, म्हणूनच मी तुझ्यासाठी स्वतः कॉफी घेऊन आले. ऑफिसमध्ये मी जे काही करते ते फक्त एक कलिग म्हणून नाही करत. एवढे वर्ष ओळखतो आपण एकमेकांना, तर एक फ्रेंड म्हणून मला तुझी काळजी वाटूच शकते, बरोबर ना? अर्णव आता इथे शांतच असतो आणि लावण्यावरती चिडत म्हणतो, हे बघ ते सगळं सोड, तुझ्याकडे काही काम नसेल तर जा इकडनं. लावण्या सांगते की काम आहे माझ्याकडे. अर्णव लगेच आता पेपर्स घेतो आणि त्याच्यावरती साईन करून टाकतो. लावण्या लगेच चिडत विचारते, अरे यार तू याच्यावरती साईन का केली? हा ऑर्डर किंवा कुठलेही पेपर्स नाही आहेत साईन करण्यासाठी. अर्णवला तर समजलेलं असतं की मी काहीतरी चुकी करून बसलोय. अर्णव फक्त नको तिथे राग राग आणि चिडचिड करत असतो. अर्णव रागामध्ये पेन तोडण्याचा प्रयत्न करतो, इकडे तिकडे वस्तू फेकत असतो आणि लावण्यासुद्धा तो सगळा प्रकार पाहत असते. इथे आता लावण्यासुद्धा भयंकर चिडते. तिथे बाजूला असलेला काचेचा पाण्याचा ग्लास लावण्या जोरात खाली जमिनीवरती आदळते, तो फुटतो, त्याचा आवाज होतो. अर्णव आणि लावण्या दोघीही शांतपणे एकमेकांकडे पाहत असतात. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी तिचं तिचं आवरत असते. ईश्वरी म्हणत असते, ईशू टपाटप आवर, आई येण्याच्या आधी हा पसारा आवरायला पाहिजे, नाहीतर आईने पाहिलं तर आई ओरडायची. त्याच्यानंतर आता कसली तरी फाईल ईश्वरीच्या हातामध्ये असते, त्याचे पेपरसुद्धा खाली पडतात आणि ईश्वरीच्या हातामध्ये बाजूला कपडेसुद्धा असतात. तेवढ्यात नम्रता येते आणि ईश्वरीला म्हणते, काय ईशू काय चाललंय, कसला गोंधळ घालून ठेवतीयस? नम्रता ते पेपर्स पाहते तर त्याच्यामध्ये ईश्वरीने काही आता डिझाईन्स काढलेल्या असतात. ईश्वरी म्हणू लागते, अगं ताई मला वाटलं की किती दिवस सात्विक फॅशनमध्ये काम करणार आहे म्हणून थोडेसे ड्रॉइंग्स काढले होते. मी माझ्या माझ्या पद्धतीने कॉस्ट्युम ड्रॉइंग शिकण्याचा प्रयत्न केला होता. नम्रता लगेच म्हणते, याचा अर्थ असा की तुला हे काम करायला आवडत होतं.
ईश्वरी लगेच बोलते, अगं ताई कपडे डिझाईन करायला कोणत्या मुलीला नाही आवडणार? आपण नाही का इंदोरच्या टेलर भैयाला आपल्या कुर्त्यांचे डिझाईन सांगायचो. नम्रता आता म्हणते, ईशू तू हे डिझाईन्स अर्णव सरांना दाखवले होते का? ईश्वरी आता सांगते, आता हे डिझाईन्स दाखवून त्या भडकूच्यांचा ओढा खायचा नव्हता मला. आणि आता तर काही सवालच पैदा होत नाही, आता सगळं काही ठरलंय, आता ही वेळच येणार नाही. नम्रता ईश्वरीकडे येते आणि तिला सांगू लागते की ईशू मला खरं सांग, तू मिस करतेस ना तुझ्या कामाला? आता याच्यावरती ईश्वरी तर शांत झालेली असते. नम्रता सांगू लागते, आता आपल्याला इंदोरला परत जावं लागेल, तिकडे बाबांना मदत करावी लागेल. तू जिलब्या तळायला लागलीस ना की तुला सात्विक फॅशन आठवणारच नाही. म्हणजे आता सगळं काही बढिया होऊन जाईल. आईने लब्बक करून इथे यायची गरजच नव्हती, आपण जाणारच होतो ना तिकडे. आता तुला तुझं लॉकेट सुद्धा मिळालं, तुझी नोकरी सुद्धा सुटली, मग ईशू आपण का थांबायचं इथे? ईश्वरी सुद्धा या गोष्टीवरती विचार करते आणि नम्रताला सांगते की हो ताई बरोबर आहे तुझं, पण अजून एक काम बाकी आहे. ईश्वरी सांगू लागते, मी शलाकाताईंना शब्द दिला होता की त्यांच्या त्या दुष्ट नवऱ्याला शोधून काढेल. त्या जरी अशा अचानक घाबरून निघून गेल्या असल्या तरी सुद्धा त्यांचा नवरा कुठे सापडलाय त्याला शोधून त्याला शिक्षा झाली ना की इथून जाताना मग मला वाईट नाही वाटणार. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे राकेश शलाकाचा मोबाईल उघडत असतो आणि स्वतःशीच म्हणतो की ईश्वरीची आठवण करून दिल्याबद्दल खरंच खूप खूप आभार, आपण आता मेसेज करत राहिलं पाहिजे. राकेश मेसेज करू लागतो की या सगळ्यामध्ये तुझ्यासारखी गोड मैत्रीण मिळाली याचा मला खरंच खूप आनंद आहे. तू केलेल्या या कामाबद्दल मला तुझे आभार मानून मला तुझ्या मैत्रीचा अपमान करायचा नाहीये, तरी सुद्धा खूप खूप thanks. आणि राकेश हा शलाकाच्या मोबाईलमधनं मेसेज ईश्वरीला सेंड करतो. इकडे नम्रता ईश्वरी दोघी एकत्र असतात. ईश्वरीचा मोबाईल वाजल्यानंतर ईश्वरी मोबाईल पाहते तर त्याच्यावरती शलाकाचाच मेसेज आलेला असतो. राकेश मेसेज सेंड करून देतो आणि मोबाईल स्विच ऑफ करतो. ईश्वरी आता इकडे मेसेज वाचू लागते की अगं ईश्वरी आज सकाळी गावी आले आणि देवाचा चमत्कारच झाला, राजेश्वर परत आले आणि चक्क राजेश्वर सुधारले. अगं ते मुंबईमध्ये नव्हतेच, माझा काहीतरी गैरसमज झाला. त्या कर्नाटकाच्या एका मंदिरामध्ये गरिबांची सेवा करत होते काही महिने, त्यातच त्यांना खूप मनशांती मिळाली, त्यांची त्यांना चूक जाणवली आणि ते घरी परत आले. आणि आता आम्ही इथेच सुखाने संसार करू. आता ईश्वरी हे सगळं वाचते आणि विचार करू लागते, शलाकाजी एवढे मोठे मोठे मेसेज करण्याच्या ऐवजी कॉल का नाही करत? ईश्वरी शलाकाला कॉल करू लागते पण शलाकाचा फोन बंद येत असतो. नम्रता इकडे म्हणते, अगं फोन बंद कसं काय येईल, आत्ताच तर त्यांनी मेसेज केला ना. ईश्वरी सांगत असते, ताई अगं शलाका ताई मुंबईवरनं निघून गेल्यापासून आमचं फोनवरती बोलणंच झालेलं नाहीये, फक्त त्यांनी मला मेसेजेसच केलेत. नम्रता आता सांगू लागते, ईशू तुला हे सगळं अजीब नाही का गं वाटत? ईश्वरीला सुद्धा हे सगळं जरा वेगळंच वाटत असतं. ईश्वरी आता सांगू लागते, त्यांच्या गावी नेटवर्कचा काही प्रॉब्लेम तर नसेल ना? तर मग नम्रताला सुद्धा यातली कुठलीच गोष्ट काही माहिती नसते आणि त्या दोघीही विचारांमध्ये पडतात. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे लावण्य अर्णववरती चिडत म्हणू लागते, तुझंच ऑफिस आहे, तू हवं ते तोडू शकतोस, पण मात्र हे तोडण्यामध्ये काहीच पॉईंट नाहीये. पॉईंट फक्त एवढाच आहे की सकाळी आल्यापासून तू डिस्टर्ब आहेस, त्याचं कारण काय आहे तू समजून घे आणि वेळच्या वेळी यातून बाहेर पड यार. यार तू फक्त विचार कर. अर्णव लगेच लावण्यावरती ओरडत म्हणतो की इनफ is enough, मला तुझे सजेशन नको आहे.
तू जा आत्ताच्या आत्ता इकडनं. तर मग आता लावण्या लगेच म्हणू लागते की तू त्या ईश्वरी देसाईचा नको तेवढा विचार करतोयस, चुका या होणारच आणि त्यातून वेळच्या वेळी बाहेर पडणं हे गरजेचं आहे. सो प्लीज ए यार, लवकरात लवकर तू ही चुकी सुधार. ॲज you colleague होती ती तू तुझी फक्त. लावण्या सांगत असते प्रत्येक रिकामी झालेली जागा रिकामी झालेली जागा भरण्यासाठीच असते आणि मग ते ऑफिस का असेना आणि आपली लाईफ का असेना. ए आर बघ, तो ग्लास फुटलाय आणि तो ग्लास आता कधीच जोडता येणार नाही, कारण की तो फुटलाय, तो कायमचा फुटलाय. तू फक्त या गोष्टीवरती विचार कर. अर्णव तर शांतच असतो आणि लावण्या जे काही बोलत असते ते अर्णवला पटत सुद्धा असतं. लावण्या लगेच तिकडनं निघून जाते आणि अर्णव या गोष्टीबद्दल विचार करू लागतो आणि अर्णवला ईश्वरीचा विचार खरंच खूप त्रास देत असतो. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत राकेश ईश्वरीच्या आईला न्यायला जाणार असतो आणि ईश्वरी घरी तिच्या स्वागताची तयारी करणार असते. मग तसंच आता राकेश तिच्या आईला पाहतो, पण मात्र तो पोलिसांना सांगतो की तुम्ही तस्करीसाठी त्यांची चौकशी करायची आणि तुम्ही त्यांना त्रास द्यायचा, तुमचं नाटक रंगलं की मी येणारच हिरोगिरी करायला. राकेश तिकडे जाणार, पण मात्र तेवढ्यात लगेच अर्णव तिथे येतो आणि पोलिसांना असं एका बाईशी भांडताना पाहता अर्णव लगेच त्यांच्याकडे येतो. अर्णवला ही गोष्ट माहितीच नसते की ती ईश्वरीची आई आहे म्हणून. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.